आमच्या गावात आहे की इथे पहिली डाव एक आदिमाया शक्ती इथे अवधूत नामकथा करत आहे. आमच्याकडे एक पहिल्याच दिवशी दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी आमच्या सविताताई निमजे काकू यांनी अतिशय सुंदर अशा ओवीवर कीर्तन सुद्धा केलं. त्यानंतर दिनांक दहा दोन पंचवीस रोजी आमचे समीर महाराज यांनी सुद्धा एक अतिशय सुंदर असं कीर्तन केलं. आणि इथे उपस्थित सर्वस्त आताच आपल्याकडे सावंग्यामधून पाहुण्यांचे आगमन झालेले आहे. तर सर्वप्रथम मी त्या सर्वांचे आपल्या शब्दसुमनाने स्वागत करते, स्वागत करते, स्वागत. तुम्ही आले आणि आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली याकरिता तुमचे खूप खूप आभार मानते. तुम्ही आपला अनमोल वेळ वेळातून वेळ काढून आमच्या या आमच्या या गाववासियांचा आणि आमच्या महाराजांचा उत्साह दुगणित केला आहे. त्यांना अधिक प्रेरणा दिली की तुम्ही असे करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे असं म्हणणारे नव्हते, पण तुमच्या या उपस्थितीनं त्यांनी म्हणून दाखवले. तुम्ही म्हटलं नाही पण तुमची उपस्थिती आम्हाला समजली. तुमच्या या उपस्थितीमध्ये आमचा उत्साह एवढा दुगणित झाला की आज आम्ही चार दिवसाचा कार्यक्रम ठेवला. पुढच्या वेळेस आणखी वाढेल, संख्या सुद्धा वाढेल. संख्या आता थोडीशी कमी आहे कारण की अर्थ समजायचा आहे. अर्थ कधी समजेल? जेव्हा कार्यक्रम वाढेल. आता चार दिवसाचा आहे, पुढच्या पुढच्या वेळेस पाच दिवसाचा आहे, मग जास्त राहील. तेव्हा जेव्हा जेव्हा नाव जास्त चालेल तेव्हा संख्या सुद्धा वाढेल. आधी आमचा कार्यक्रम दोन दिवसाचा होता, पण आता कितीचा झाला? चार दिवसाचा. मग संख्या वाढली, दुपटीनं वाढली आता संख्या, मग तशीच त्याच्यापेक्षा जास्त राहील. म्हणून तुम्ही इथे आवर्जून उपस्थित दाखवली याबद्दल मी तुमचे तुम खूप खूप आभार मानते. तसेच माझे सद्गुरू श्री बाबा महाराज कारंजकर हे आम्हाला नेहमी घडवण्याचं काम करत आहे. ते आम्हाला म्हणते तुम्ही चला पुढं, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही घाबरू नका, आम्ही आहे ना, करते बरोबर, तुम्ही काही चिंता नका करू, आम्ही आहे ना. ते म्हणतात पाप पुण्य काय इथे लिहूनच आहे, मी तिथंच वाचलं होतं. त्यांना माहिती नाही पाप पुण्य काय आहे, आम्हाला सुद्धा माहिती नाही पाप पुण्य काय आहे. ज्यानं ज्यानं कोणाचं दिल ज्यानं ज्यानं कोणाचं चांगलं होते ते म्हणजे पुण्य, आणि पाप म्हणजे काय? ज्यानं कोणाचं दिल दुखते, ज्यानं कोणाला त्रास होते ते म्हणजे पाप आहे. एवढ्या साध्या शब्दामध्ये आमच्या सद्गुरूंना आम्हाला समजून दिलं, एवढ्या चांगल्या ह्याच्यात पटवून दिलं. अरे एवढ्या सोप्या ह्याच्यात कोण पटवून देते रे, फक्त आमचा बापच देते. आमचे महाराज, आमचे सद्गुरू माऊली असे आहेत जे नारळासारखे आहे, जे वरतून तर कठोर आहे पण अंदरून नरम आहे. ते बाप आणि माय दोनाचंही प्रेम देते. आईसारखे संस्कार घडवते तर बापासारखे रागवते. बाप आपल्याला काय करते? सर्वजण आईवर बोलते पण बापावर बोलते का? नाही. काहून? कारण की बाप म्हणते शाळेत जा, शाळेत नाही गेला तर मारते. का बरं मारते? का त्यांना आपल्या बाळाची काळजी नसते का?
राहते म्हणूनच तर ते आपल्याला रागवून शाळेत पाठवते. शाळेत पाठवल्यानं आपल्यावर चांगले संस्कार घडते. तसेच आई वडील आपल्या मुलाला जसे शाळेत पाठवते तसेच या मंदिराच्या नामामध्ये पाठवलं पाहिजे, ज्याने ते तर संस्कार मिळतेच, पण हे सुद्धा संस्कार मिळणे आवश्यक आहे. नाहीतर बघतो आपण कोणी इंजिनियर डॉक्टर असे बनतात पण त्याचे आई वडील आश्रमामध्ये राहते. पण जर आपण ते संस्कार दिल्याबरोबरच या मंदिराच्या संस्कारामध्ये पाठवलं तर इथे सुद्धा जेणेकरून आपले मुलं इंजिनियर डॉक्टर हे तर बनेल, पण आपल्या वय आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये पाठवणार. आपण पाहतो किती शिकलेले आहेत रे, किती शिकलेले आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर, राष्ट्रपती किती आहे, पण त्याचे आई वडील कुठे राहतात तुम्ही बघितले का? आमचे सर नेहमी म्हणते किती शिकले त्याला महत्व नाही, पण किती शिकून आपल्या आई वडिलांचा सन्मान केला, आपल्या गुरुचा सन्मान केला याला महत्व आहे रे. विसरू नका, आपल्याला जो जन्म देते तोच आपल्या माता पित्यांना जो घडवते तो म्हणजे आपला सद्गुरू. दोघंही आपल्याला घडवण्याचं काम करते आणि त्याचा आदर करणं हे आपल्याला आलं पाहिजे. आणि हा आदर करणं आम्हाला शिकवते ते म्हणजे आमचे सद्गुरू बाबा महाराज कारंजकर. आता आपल्याला वेळेचा प्र वेळेचा बावत असल्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. मला बोलण्याची संधी दिली म्हणून या मंचकाचे आपल्या डॉक्टर रेखाताई गायकवाड आईचे खूप खूप आभार मानते. तसे माझ्या सद्गुरू श्री बाबारावजी कारंजकर यांच्या चरण स्पर्श करते आणि माझ्या या दोन शब्दाला इथेच वाढवते. धन्यवाद.
उद्याचं भवितव्य एक प्रचारक देतो भाऊ कमिटी.